नमस्कार. आज या ठिकाणी मार्डी गावामध्ये saves trees environment ट्रस्टकडून आपल्याला आंब्याची रोपं आलेली आहेत आणि ती जवळजवळ 4000 रोपं उत्तर सोलापूर मार्डी गावात आणि तांबळवाडीसाठी आलेली आहेत. हा saves trees कंपनीने जो कन्सेप्ट घेतलेला आहे तो शेतकरी दिवसेंदिवस म्हणजे थोडक्यात खड्ड्यात चाललेला आहे. पाऊस एकतर जास्त पडतो किंवा कमी पडतो, त्याच्यामध्ये भाजीपाला चेंज होऊन जातं, त्याच्यामध्ये त्यांना भाव मिळत नाहीये, अशा करपा पडतो, अशा वेगवेगळ्या संकटाला सामोरे जात असताना सेव्ह ट्रीजने हे जे पाऊल उचललेले आहेत ते खरंच आमच्या सर्वांसाठी अभिमानाचे आहेत आणि शेतकऱ्यांना पुढे काढण्यासाठी आहे. कुठेतरी हे आंब्याची झाडं लावल्यानंतर कुठेतरी त्यांना अंतर्गत पीक सुद्धा घेता येईल आणि पुढे जाऊन शेतकरी सक्षम होईल. आणि ही रोपं आज हजारो लाखो रुपयाची रोपं आहेत. हे साधं एक रोप घ्यायचं तर 200, 250 असं 100 रुपयेपर्यंत रोप आहे. पण हे लिटरली सांगायचं झालं तर हे कम्प्लीट आपल्याला सेव्ह ट्रीजनी फ्रीमध्ये रोपं दिलेत. आणि आज मार्डी गावचे शेतकरी आपण बघत आहात, सगळेजण हे शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने लावून जोपासना सुद्धा करणार आहेत. आणि त्यासाठी फक्त जोपासना आणि करा आणि द्या एवढंच saves trees म्हणत नाहीये, तर ती आपल्याला 3 वर्ष फळबाग येईपर्यंत, फळ हातात येईपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.